नमस्कार मी पोट्यो, आपल्या अकॅडमीमध्ये आता टार्टी बार्टीचे मिळून टोटल 400 विद्यार्थी आहे. या सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या फेजचे टी शर्ट, बूट, ट्रॅकसूट आणि याच्या व्यतिरिक्त टार्टी बार्टीच्या जे नियमात नाही आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण क्लासचे टी शर्ट, पाण्याची बॉटल विद्यार्थ्यांना दिली. आता हे दुसऱ्या फेजचं वाटप चालू आहे. पहिल्या फेजचं वाटप केल्यानंतर व्हिडिओ टाकला तर अनेक विद्यार्थ्यांचे फोन आले का सर, आमच्या अकॅडमीनं आम्हाला असं काही दिलं नाही, आम्हाला टी शर्ट बरोबर नाही दिले, बुटं 200-300 रुपयेवाले दिले, ते दोन वेळा धावण्यातच फाटून गेले. तर आता मी त्याला काही करू शकत नाही, दुसऱ्या अकॅडमीनं का दिलं. ठीक आहे, आपण हे फेंटाचे स्वयं बूट, हा सेगाचे बूट दिले, चांगल्या क्वालिटीचे बूट आहे. ठीक आहे, हे बा, ठीक आहे. त्याच्यानंतर ट्रॅकसूट आहे, पॅन्ट आहे. हे ट्रॅकसूट जवळपास 1200 रुपयाचा आहे आपला. टी शर्ट आणि पॅन्ट आहे, बूट आहे. हे सगळे आता दुसऱ्या फेजचं विद्यार्थ्यांना देऊन झालं आहे. हे सगळे आता टार्टीचे विद्यार्थी आहे, याच्या अगोदर बार्टीचा वाटप केला आणि क्लासेस सुद्धा रेग्युलर चालू आहे. तर आपले क्लासेस बद्दलचे मत आहे तर ते मत आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊ. हे सगळे विद्यार्थिनी आहे, ठीक आहे. आणि अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आलं का आमचे क्लासही रेग्युलर होत नाही, त्याच्यावर टार्टी बार्टी का कारवाई करण ते करण, पण आपले क्लास रेग्युलर चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याला फोन केला होता का सर तुमच्या तिथं चांगले बूट, टी शर्ट, ट्रॅकसूट देणं चालू आहे, क्लासेस रेग्युलर चालू आहे, आमचे रेग्युलर होत नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या अकॅडमीले अप्रोच केला नाही किंवा सिलेक्ट केली नाही, तर त्याचा प्रॉब्लेम आहे. ज्यांना सिलेक्ट केली त्याचं माझं कर्तव्य आहे का आलेल्या शासनाच्या पैशात त्यांना जे जे नियमात आहे ते ते सर्व द्यायचं आणि ते सर्व आपलं दुसऱ्या सेक्शन, दुसऱ्या फेजचं आपण दिलं. ठीक आहे, अजून बाहेर विद्यार्थी येऊनच आहे, त्याचे द्यायचे आहे त्याला तिकडं. ठीक आहे, हे कर. ही विद्यार्थिनी आहे ह्या सगळ्या. तुझं नाव?
माझं नाव शीतल गेडाम.
शीतल गेडाम. क्लास रेग्युलर चालू आहे?
इथचे क्लास रेग्युलर होतात. बाकी अकॅडमीचं माहीत नाही, पण इथचे क्लास रेग्युलर होतात.
मी आहे म्हणून सांगून राहिली का तू?
नाही सर, तुम्ही येऊन नाही, पण रेग्युलर घेतात तर रेग्युलरच आहेत ना.
हा, ग्राउंड रेग्युलर होते?
ग्राउंड सुद्धा रेग्युलर होतो.
आणि पहिल्या फेजचं ट्रॅकसूट, बूट, टी शर्ट मिळालं तुला?
हो, मिळाले सर्व.
हे जे टी शर्ट घालून आहे, हे टी शर्ट आपण नियमात नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण विद्यार्थ्यांना टी शर्ट दिला आहे. सध्या एक एक दिलं, दुसरं टी शर्ट आपण देऊ, माझे पैसे आले नाही म्हणून थांबून आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर तुझं नाव?
श्रद्धा गेडाम.
संध्याकाळच्या बॅचला आहे का सकाळच्या?
संध्याकाळच्या बॅचला आहे.
संध्याकाळच्या बॅचला आहे. मराठी झालं का कम्प्लीट?
हो, झालं, मराठी झालं.
Math, reasoning?
Math, reasoning झालंय, मॅथ चालू आहे.
मॅथ चालू आहे.
हो.
किती संपलं मॅथ?
मॅथ दोन सब्जेक्ट झाले.
हा?
दोन सब्जेक्ट झाले.
दोन सब्जेक्ट झाले.
हो.
GSचं काय काय झालं? मी काय शिकवलं?
तुम्ही जगाचा भूगोल शिकवला, महाराष्ट्राचा भूगोल आणि आता इकॉनॉमिक्स चालू आहे.
हा,
चालू आहे.
इकॉनॉमिक्स चालू आहे. ग्राम प्रशासन.
ग्राम प्रशासनची बॅच घेताय तुम्ही आणि ते चांगल्या पद्धतीने शिकवत आहे, समजत आहे आम्हाला.
हा, बरं. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या बॅचचे, सकाळच्या बॅच?
संध्याकाळी.
संध्याकाळच्या बॅच. हे सर्व विद्यार्थी संध्याकाळच्या बॅचचे आहे, टार्टीचे विद्यार्थी आहे. याच्यानंतर जेव्हा बी ठीक आहे, तुम्ही नवीन बॅचेससाठी तुमचे भाऊ बहीण कोणी जर ॲडमिशन घेईल तर त्यांना सांगा का फिनिक्स अकॅडमीला ॲडमिशन घ्या. म्हणजे माझी जबरदस्ती नाही, पहिलेच आपली बॅच फुल आहे, ऑलरेडी 500 पोट्टे वेटिंगवर आहे आपल्या इथे टार्टीचे. त्याच्यामुळे ठीक आहे, कारण लय विद्यार्थ्याचे फोन आले पहिला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर, म्हणून आता हे ठीक आहे दुसऱ्या फेजचे द्यायचे राहिले होते ते आता आपण देऊन मोकळे होऊन जाऊ. आणि क्लासेस सगळे रेग्युलर चालू आहे. आता GS मध्ये पुन्हा सायन्स चालू आहे तुमचं? हा, सायन्स चालू केलं, ठीक आहे. सायन्स आहे, ठीक आहे. वेगवेगळ्या बॅचेससाठी मराठीचा, मॅथ रिझनिंगचा, सायन्ससाठी, त्याच्यानंतर हिस्ट्रीसाठी वेगवेगळ्या स्टाफ आहे. बाकी पॉलिटी, भूगोल, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स आणि ग्रामप्रशासन हे विषय मी शिकवून राहिलो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना समोर अकॅडमी सिलेक्ट करायची आहे तर फिनिक्स अकॅडमी तुम्ही सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. आणि आता जेवढे विद्यार्थी आहे, आता हे विद्यार्थी मुलांचं चालू आहे, त्या विद्यार्थिनीचं ठीक आहे सगळे वाटप झालं, बार्टीचंही वाटप झालं, ठीक आहे. लवकरात लवकर वाटप करून आपण हा मोकळा करून टाकू आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगला फायदा व्हावा, हे विद्यार्थी सिलेक्ट व्हावे, हाच आपल्या मागचा त्याच्या मागचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.